त्या आंघोळ करायचं म्हणल्यानंतर आम्ही त्यांना पर्यायी सोय म्हणून इथं जे कार्यालय आहे तिथं त्यांची सोय केली, परंतु त्या म्हणल्या नाही, घरीच आंघोळ करायची मला.
कालपासून आतापर्यंत
परत वापस का आलो हे सांगितलं राजा रावणाला आणि तात्काळ उड्डाण केलं आणि प्रभू रामचंद्राच्या भेटीसाठी हा वेळ झालेला अंगद पुन्हा वापस माघारी आलेला आहे.
आले तुमच्याकडे, हातपाय धुतले, चार द्राक्ष खाल्ली आणि तर पडले. बाकी काही जेवले नाही, खाल्ले नाही, काय नाही, शांत पडले. माझा तब्येत बघा रे.
लंकेसी मंडप सांडून अंगदे करून या उड्डाण सवे घेऊन आपण श्रीरामचरण वंदिले.
तिकीट पाहिजे तुम्हाला? हा, थांबा थांबा, तिकीट दाखव. थांबा थांबा.
जसा आणला होता तसा मंडप अंगदानं वापस ठेवला जाग्यावर. प्रभू रामचंद्राच्या दिशेनं उड्डाण केलं होतं. सुवेळेच्या ठिकाणी अंगद पुन्हा वापस आला. प्रभू रामचंद्राच्या पायावर आपलं डोकं ठेवलं आणि वंदन केलेलं आहे.
विषय कसा आहे माहितीये?
वंदोनी सौमित्र चरण सुग्रीवास्य अभिवंदन वंदोनिया विभीषण लोटांगण हनुमंता.
तुमचे ते भाऊ आलेत ना, ते काय त्यांचं नाव, तुमच्या भावांचं नाव काय, धनंजय देशमुख आहे ना, ते आले तर त्यांना मी एक गोष्ट सांगणार होते.
लक्ष्मण भैयाचे चरण वंदन केले, सुग्रीवाला लोटांगण घातलं, विभीषणाला नमस्कार केला, हनुमंताला लोटांगण घातलं.
ती गोष्ट सांगायला दाखवायला मी आले होते, पण तुम्ही काय माहितीये माझ्या अंगावर उठायला लागले. मारणार काय, खाणार काय, काय काय भाषा तुमची, तुमच्या पाहुण्यांची काय
नाही, तसं नाही,
सगळ्या
भाषा आहे, हे
तसं नाही करणार, कोण नाही करणार.
वरिष्ठ जे जे होते
आम्ही
बरोबर नाही हो,
त्या कारण कार्य
आहोत इथंच.
बरोबर नाही.
तसं होणार नाही काहीच, त्याची काळजी करू नका.
फार महान होतं ना. दिलेली कामगिरी चोखपणे पार पाडून आल्यावर आनंद वेगळाच असतो.
आम्हाला थोडं रिस्क आहे म्हणून, आणि तुम्ही लेडीज असल्या कारणानं थोडं रिस्क वाटायला लागली जास्त.
नाही, रिस्कीचं काय नाही हो, रिस्कीचं काय काम नाही.
तो आनंद घेऊन त्या आनंदामध्ये सहभागी आपल्या सगळ्यांना करावं ह्या हेतून सगळ्या
पाहुणचार करू, तुम्ही काही सांगत नाही.
तुम्हाला मी तिकीट दाखवतो, म्हणून दाखवायला लागलं मला.
सभेतल्या थोडंसं इथंच की छोटं होईना हा, आणि सभा मंडप उचलला आणि तिकडं आणला पुन्हा आणून वापस ठेवला.
आता पम्याला गप्पच म्हणा.
ए, जा
एवढंच
काय
त्याला जरा तिकडं सुरेश, त्याला घेऊ नको.
छाती भरून आली.
नाही, तो ऐका ना.
प्रभू रामचंद्रांनी कधी माझं सांगतोय इथं घडलेलं असं सांगायला सुरुवात केली.
असं वाचणारे कोण आहेत? सुशिक्षित कोण आहेत? शिकलेले आहेत.
हा, आता हे का सांगितलं तुम्हाला मी? हनुमंतरायानं किती पराक्रम केलता हो अंगदापेक्षा तरी, किती अर्ध्याच्या पुढं सगळं प्रभू रामचंद्राचं कार्यच केलं होतं, नुसतं सीताशुद्धी आणायला सांगितलं होतं, परंतु अर्धमेली केली लंका, राक्षसांचा अपरिमित असा संहार केला, लंका सगळी विध्वंस टाकली.
आधी पहिलं हे वाचा, कारण पहिलं सगळ्यात सगळ्यात पहिली ही तारीख आहे 22 मार्च. जरा हे वाचा, लावून वाचा, चष्मा घालून वाचा वाटल्यास. जरा वाचा, मोठ्यानं वाचा, सगळ्यांनी ऐकलं पाहिजे. थांबा ए बाळा, ते बाजूला ठेव, ते सगळं देणार मी, ते तेच द्यायला आले.
हा, पुढं ज्या अडचणी निर्माण होणार होत्या त्या लंकेच्या कटाभोवती जो खंदक होता ते बुजायचं कार्य त्याच वेळेस झालेलं होतं.
बाळा मोठ्यानं वाच रे सोन्या,
आणि मग एवढं सगळं कार्य नाम मात्राचा लढाई राहिली नव्हती, एवढं कार्य हनुमंताने केलं होतं, तरी उल्हासून मी केलंय असं पुढं छाती काढून आलाच नव्हता हनुमंत, असा दूर उभा राहिला होता.
तुम्हालाच कळणार नाही तर उपयोग काय? द्या इकडे, इकडे मी वाचते, इकडे द्या, मी वाचते, सगळ्यांना ऐकू येईल, बरोबर ना?
हा, आणि पत्र पुढं केलं होतं, हा आहे की नाही, नम्र झाला.
जे काय वाचतात ते सगळ्यांनी एकदम ऐकलं पाहिजे ना ते.
त्या महिलेबाबत प्राथमिक माहिती अशी आहे की मी बाहेरगावी होतो आणि मला ज्यावेळेस कुटुंबाकडून कळलं की एक महिला आलेली आहे घरी आणि ती महिला असं सांगत आहे की माझ्याकडे काही पुरावे आहेत, Krushna Andhale कुठं राहत होता, त्याने काय केलं, असं काहीतरी प्राथमिक माहिती देत होती ती. म्हणून मला कुटुंबाने सांगितलं की तुम्ही या लवकर. तर मला उशीर झाला यायला, 10:30 वाजले आणि 10:30 वाजल्यावर मी ज्यावेळेस घरी आलो त्या दिवशी ती महिला ह्या पॅन्डलमध्येच बसली होती आणि गावकरी आणि गावातल्या काही महिला आणि लेडीज कॉन्स्टेबल पण आलेले होते इथं. त्यांना कळवलेलं होतं कुटुंबाने. परंतु ते आल्यानंतर म्हणले की मला काही आत्ताच म्हणजे सकाळी सांगते मी सगळं जे काय आहे ते. ठीक आहे म्हणलं, सकाळी सांगा तुम्ही जे काय असेल तुमच्याकडे ते. तर आम्ही रत्नागिरी पोलीसला इन्फॉर्म केलं की ही अशी अशी गोष्ट आहे. तर ते म्हणले अशा प्रकारच्या तक्रारी त्या महिलेनं केलेल्या आहेत तिथं, परंतु त्याची शहानिशा करून तुम्हाला आम्ही जी काय माहिती आहे ती सगळी संकलित करून कळवू. परंतु संध्याकाळी ती ज्यावेळेस महिला इथं थांबल्या त्या आणि ज्यावेळेस सकाळी इथून निघून गेल्या, मग त्यांनी काही जास्त माहिती त्यावेळेस दिली नाही. एवढीच आमच्याकडं माहिती आहे. परत मग जी काय पुढील कारवाई आहे किंवा जी काही पुढील तपास आहे याविषयीचा, ते केस पोलीस स्टेशनला आम्ही कळवले, त्याप्रमाणे ते आम्हाला माहिती देतील. जशी माहिती देतील तशी आम्ही तुम्हाला कळवू.
तिचं नाव वगैरे काय तुम्हाला कळलं का किंवा पोलिसांनी तिला चौकशी केली का तिची?
नाही, पोलीस इथं होते. इथले बीडचे जे आहेत चंद्रकांत काळकुटे साहेब ते होते आणि कॉन्स्टेबल लेडीज होत्या एक. त्यांनी आधार कार्ड वगैरे मागण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या मानसिकतेमध्ये नव्हत्या आधार कार्ड वगैरे द्यायच्या. परंतु त्यांची काही जी माहिती आहे ती रत्नागिरी पोलीसला माहिती आहे आणि इथं देखील त्यांची प्राथमिक माहिती जी काही घेतली त्याप्रमाणे जे काही पुढं ज्या काही गोष्टी आहेत त्या समोर येतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.